विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी ही आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि आपले उमेदवार उजवे का अशी प्रत्येक पक्षात स्पर्धा चालू झालेली आहे. प्रत्येक समोरचे म्हणजे आमच्या शिवसेनेच्या समोर जे उमेदवार उभे राहिले शिंदे गटातून ते आपली प्रामाणिकपणे आपण आपला चेहरा या मतदारसंघात चांगला का म्हणून या ठिकाणी सांगत आहेत आणि विकासाच्या मोठ्या मोठ्या थापा या मतदारांच्या समोर मारत आहेत, विकासाच्या वल्गना करत आहेत. तर या विकासाच्या वल्गना करत असताना मी एक छोटंसं एक मालवण शहरातलं उदाहरण देतो की या मालवण शहरात कुडाळकर हायस्कूलसारखी एक नामांकित शाळा होती, संस्था होती. या संस्थेने कित्येक वर्ष या मालवण शहरात स्वतःचं नाव टिकून ठेवलं होतं, शिक्षणाचा दर्जा टिकून ठेवला होता आणि ती संस्था याच उमेदवारांनी त्या ठिकाणी विकत घेतली आणि त्यानंतर ती संस्था नव्याने बांधू म्हणून त्या ठिकाणी भूमिपूजन केलं आणि ते भूमिपूजन केल्यानंतर त्या संस्थेला तोपर्यंत दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करण्यात आलं. दुसऱ्या ठिकाणी जागा बघून त्यांना तिथे त्यांनी वर्ग सुरू केले. परंतु थोड्या दिवसांनी असं समजलं की त्या ठिकाणी बांधकामच होत नाहीये आणि त्या संस्थेची आता अशी परवड चालू आहे की त्या संस्थेला आता एक माऊली संस्थेने त्या ठिकाणी चालवायला घेतलेलं आहे. म्हणजे जे विकासाच्या गप्पा मारतायत त्यांनी एका शिक्षण संस्थेला विकत घेतल्यानंतर त्या शिक्षण संस्थेच्या भावनेबाबत, त्या शिक्षण संस्थेच्या भविष्याच्या मुलांच्या शिक्षणाबाबत या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर विकासाची त्यांना जाण असती, समजा खऱ्या अर्थानं शिक्षण या ठिकाणी मुलांना कमी वर्गणी किंवा कमी फीमधून जर द्यायचं असतं तर त्या ठिकाणी ती शाळा चांगल्या रीतीनं त्या ठिकाणी उभी केली असती आणि एक दर्जेदार संस्था निर्माण केली असती. परंतु या ठिकाणी ज्या गोष्टी करायच्या त्या फक्त कमर्शियल करायच्या, त्यातनं उत्पन्न कसं मिळेल ह्याचा हेतू समोर ठेवून करायच्या, अशा पद्धतीचं काम हे समोरच्या उमेदवाराचं आहे. त्यामुळे इकडे लांब लांबच्या विकासाच्या गप्पा जे मारत आहेत त्यांना या मालवण शहरातलं एक छोटंसं उदाहरण जे तुम्ही स्वतः त्या ठिकाणी त्या संस्थेला विकत घेऊन घेतल्यानंतर त्या संस्थेची काय परिस्थिती झाली या मालवणच्या जनतेने बघितलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं प्रचार करत असताना सामान्य कार्यकर्त्यासाठी आम्ही काम करतोय अशी जे काही राणेंचं त्या ठिकाणी सांगणं आहे, तर मला असं मत आहे की सामान्य कार्यकर्ते कित्येक निवडणुकीत तुमच्याकडे उभे राहिलेले आहेत. मग गेल्या वेळीची झालेली कुडाळ मालवणची जी विधानसभा निवडणूक आहे त्यामध्ये रणजित देसाई म्हणून तुमचे उमेदवार त्या ठिकाणी उभे होते.
आणि हे रणजित देसाई उमेदवार उभे झाल्यानंतर त्या ठिकाणी राणे परिवारापैकी कोण कोण त्या रणजित देसाईंच्या प्रचाराला फिरले का? राणेंपैकी निलेश राणे असतील, नारायण राणे असतील, ते त्या रणजित देसाईंच्या सामान्य कार्यकर्त्याला निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी फिरले का? आता जसे तुम्ही गावागावात बैठका घेताय, गावागावात स्वतःच्या मुलासाठी फिरताय, मग त्यावेळी रणजित देसाईसाठी तुम्ही त्या ठिकाणी गावोगावी का फिरले नाही? रणजित देसाईंना निवडून आणण्यासाठी आज जी ताकद तुम्ही या ठिकाणी लावली ती ताकद तुम्ही का लावली नाही? म्हणजे रणजित देसाई सारखे सामान्य कार्यकर्ते ज्यावेळी एखाद्या निवडणुकीत तुमच्याकडे उभे राहायला येतात त्यावेळी त्यांच्यावेळी तुम्ही डायरेक्ट त्यांना सोडून द्यायचं, म्हणजे त्यांच्या बाजूने उभं राहायचं नाही. आणि ज्यावेळी फक्त स्वतःची घरातलं कुटुंबातील व्यक्ती उभं राहणार त्यावेळी तुम्ही कष्ट करणार, गावोगावी फिरणार, <clears throat> स्वतःची ताकद लावणार, तर सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम राणे फॅमिली कधीच करू शकली नाही. आणि त्याचं मतिमंद उदाहरण म्हणजे रणजित देसाईंची निवडणूक आहे. आणि तिसरी गोष्ट एक अशी आहे की आज जे काही चेहरे म्हणजे निलेश राणेंचे सुसंस्कृतपणा, निलेश राणेंचा काहीतरी या मतदारांना नवीन विकास करतील अशी काही वल्गना ज्या या ठिकाणी मारतायत. मला खऱ्या अर्थानं सांगेन की कालच झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्यावेळी पुतळा त्या ठिकाणी पडला आणि पडल्यानंतर 4 दिवसात पाहणी न करण्यासाठी आलेले नारायण राणे त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंचे मुलगे आदित्य ठाकरे येतात म्हणून तीच वेळ घेऊन त्या ठिकाणी येतात आणि त्या ठिकाणी मग त्या आदित्य ठाकरेंना तुम्ही या रस्त्याने जायचंच नाही म्हणून त्यांच्यावर दादागिरी करतात. दादागिरी केल्यानंतर आदित्य ठाकरेंवर इनमिन 12-15 लोक त्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी गेली होती आणि मग आमच्या मोर्चाच्या ठिकाणी समजतं की आदित्य ठाकरेंना त्या ठिकाणी या सगळ्या काही गुंडांनी त्या ठिकाणी घेरलेलं आहे आणि मग आमचे शिवसैनिक त्या ठिकाणी आदित्य ठाकरेंना मदत करण्यासाठी जातात आणि मग ती शिवसैनिकांची गर्दी बघून त्या ठिकाणी निलेश राणेंचं पोलीस प्रशासनावर जी काही आग पकड दिसली, पोलीस प्रशासनाला जी शिवीगाळ त्या ठिकाणी दिसली, नारायण राणेंनी त्या ठिकाणी एका एकाला घरात घुसून मारेन, एकेकाला ठेचून मारेन ही काही वाक्य त्या ठिकाणी सांगितली, ही काही संभाषण केली, तर खऱ्या अर्थानं या कुडाळ मालवण मतदारसंघात असलेली शांतता ही भविष्यात त्या ठिकाणी दहशतवादाच्या छायेखाली जाणार आहे याचं एक उदाहरण, एक झलक त्या ठिकाणी त्यांनी दाखवली. त्यामुळे या गेल्या 10 वर्षात शांततामय असलेला मतदारसंघ, शांततेत चाललेली विकास कामं, पारदर्शक चाललेली विकास कामं, भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टरांना या ठिकाणी नष्ट करून या ठिकाणी चांगली दर्जेदार कामं या ठिकाणी या कुडाळ मालवण मतदारसंघात करून घेण्यात आली. मग हे सगळं या मतदारसंघात होत असताना आता भविष्यात पुन्हा या ठिकाणी नितेश राणे कणकवली देवगडमधनं उभे आहेत, नारायण राणे खासदार झालेले आहेत आणि पुन्हा तिसरं तिकीट निलेश राणे म्हणून एकाच घरात 3 तिकीटं देऊन पक्ष जरी वेगवेगळे असले तरी ही तडजोड आहे, स्वतःच्या घरातल्या उमेदवार निवडून आणण्यासाठी केलेली तडजोड. आणि ही तडजोड फक्त त्या ठिकाणी सामान्य कार्यकर्ता उभा राहू शकला असता, पण त्याला न्याय न देता फक्त स्वतःच्या मुलासाठी त्या ठिकाणी शिंदे गटाच्या मुख्यमंत्र्यांकडनं तिकीट मागून आणणं आणि सामान्य कार्यकर्त्याला, जो कार्यकर्ता गेली 30-35 वर्ष तुमच्याकडे काम करताय त्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी डावललं जाणं, त्यांना संधी न देणं, त्यामुळे या सगळ्या गोष्टीतनं असं दिसतंय की सत्ता आणि सत्तेसाठी राजकारण आणि सत्तेसाठी फक्त पक्ष बदल हे या ठिकाणी सातत्याने दिसत आहेत. आणि मला असं म्हणणं आहे की सुसंस्कृत उमेदवार म्हणून आमदार वैभव नाईक आहेत. गेल्या 10 वर्षाच्या काळात एकही असं विधान ज्या विधानावर टीका होऊ शकते, एकही असं वागणं की त्या वागण्यावर टीका होऊ शकते, एकही असं कार्यक्रम चुकीच्या गोष्टीने एखादा मुद्दा घेणं, चुकीच्या गोष्टीने लोकांना बोलणं, अरे रावीने बोलणं या 10 वर्षात या ठिकाणी दिसलेलं नाही. या ठिकाणी सुसंस्कृतपणा, स्वतःच्या कौटुंबिकपणा, स्वतःच्या घरातला असलेला पूर्वीपासूनचे उद्योगधंदे आणि त्याच्यातनं राजकारणासाठी खर्च करणं, म्हणजे या ठिकाणी या राजकारणात वैभव नाईक हे उजवे आहेत. कुडाळ मालवणची जी जनता आहे ही या सगळ्या गोष्टींचा उद्याच्या येणाऱ्या 20 तारीखच्या निवडणुकीमध्ये नक्की विचार करेल. आणि खऱ्या अर्थानं आमदार खासदार नारायण राणेंना जे काही या ठिकाणी मतदान झालं त्याचं जे लीड मिळालं आणि त्या लीडच्या मोठ्या फरकाच्या जो काही त्यांना गर्व निर्माण झाला आणि त्यांना वाटत होतं की ही निवडणूक सहज आहे, तर खऱ्या अर्थानं ही निवडणूक कुडाळ मालवणच्या जनतेने हातात घेतलेली आहे. आणि जनता ज्यावेळी निवडणूक हातात घेते त्यावेळी ती निवडणूक ही सोपी होते. आणि मी सांगतो की आमदार वैभव नाईक या ठिकाणी 30-35 हजाराच्या मताधिक्याने निवडून येतील आणि येत्या 20 नोव्हेंबरला 2 नंबरची निशाणी वैभव नाईकांची मशाल या निशाणीला मतदान करून या विजयावर शिक्कामोर्तब कुडाळ मालवणची जनता करेल असा ठाम विश्वास आमचा या ठिकाणी आहे. ही जनता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर या पुतळ्याच्या भ्रष्टाचारात असलेल्या लोकांवर कारवाई होईल, यातले आरोपी पकडले जातील अशी या जनतेला आशा होती.
तर तुम्ही बघितलं की जयदीप आपटे याला फक्त 26 लाख रुपये मिळाले आणि इतर पैसे त्याचे कोणाच्या अकाउंटला गेले याचाही तपास झाला नाही, अधिकाऱ्यांचाही तपास झाला नाही. ज्यांनी या पुतळ्याचा पुतळा चांगला आहे असं प्रमाणित केलं त्याही एजन्सीवर कारवाई झाली नाही, परंतु जयदीप आपटेवर झाली. त्यानंतर एक जो आर्किटेक्ट त्याला फक्त खालच्या चौतुऱ्याचं बांधकामाचं डिझाईन द्यायचं होतं, त्याच्यावर कारवाई झाली. त्याच्यानंतर एक वेल्डिंगवाला ज्याचा काही संबंध नाही, ज्याला आणल्यानंतर फक्त वेल्डिंग मारण्यासाठी बोलवलं गेलं, त्याच्यावर कारवाई झाली. आता आम्हाला वाटत होतं की पुढे त्या चौतुऱ्याच्या गौंड्यावर कारवाई होते की काय, असा लोकांमध्ये आता संभ्रम निर्माण झाला होता. मग मला असं म्हणायचं आहे की हा भ्रष्टाचाराचा या ठिकाणी कळस या बीजेपी शिंदे सरकारने गाठलेला आहे. परंतु मला याच्यातही आता असं म्हणत आहे, याची जी काही प्रोग्रेस चालू आहे या केसमध्ये, तर मला असं समजलंय की आता हा पुतळा वाऱ्याने पडला, त्यामुळे ह्या पुतळ्यासाठी आता हायकोर्टात जयदीप आपटेंच्या बाजून त्या ठिकाणी वकील उभा करून हे शिंदे सरकार आणि या जिल्ह्यातले तथाकथित नेते त्या ठिकाणी त्यांना वकील देऊन त्यांना जामीन कसा मिळेल यासाठी धडपड करत आहेत. मुळात वारा समुद्राच्या उलट्या दिशेने असतो, त्यामुळे पुतळा उलट्या दिशेने पडला पाहिजे होता, परंतु वारा ज्या दिशेने येतो त्या दिशेनेच पुतळा पडला समुद्राच्या. त्यामुळे खऱ्या अर्थाने आता ही गोष्ट कोर्टाला किती समजेल हे मला माहिती नाही, परंतु ज्या पद्धतीने आता जयदीप आपटेला जामीन करण्यासाठी या ठिकाणी सत्ताधारी लोकप्रतिनिधी, या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी हे प्रयत्न करत आहेत, ते खरोखरच या ठिकाणी स्वतःची मान खाली घालण्यासारखी, स्वतः या जनतेला न्याय न देता या जनतेला फक्त फसवण्याचं काम या ठिकाणी हे सत्ताधारी करत आहेत. खऱ्या अर्थानं जर कारवाई झाली असती पुतळा प्रकरणात तर खऱ्या अर्थानं या जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवला असता, परंतु आता जी कारवाई दिसते म्हणजे ही कारवाई समाप्त करण्याचं काम या ठिकाणी थातूर मातूर काहीतरी गोष्टी दाखवून करण्याचं काम या सत्ताधारी करत आहेत आणि याचे परिणाम, छत्रपती शिवाजी महाराजांचे परिणाम हे तुम्हाला भोगावे लागतील. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भ्रष्टाचारात जर आरोपींना शिक्षा होत नसेल तर हे खोटं हिंदुत्व हे या सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी सांगू नये. म्हणजे या यांच्या हिंदुत्वातली धार, यांच्या हिंदुत्वाच्या गोष्टी या ठिकाणी उघड होत आहेत. कारण खरं हिंदुत्व जर टिकवलं असेल तर खऱ्या हिंदुत्वाला जर या कोकणात जर कोणी स्थान दिलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं. त्यामुळे यांचं बेगडी हिंदुत्व या ठिकाणी जनतेने स्वतः बघितलेलं आहे आणि या येणाऱ्या निवडणूक जनता या ठिकाणी त्याचे परिणाम हे सत्ताधारी पक्षाला दिसतील.